शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आलो आम्ही खाली, बघू शकतो मित्रांनो. आता वाजलेले मित्रांनो 7:30. आता मी आलेलो आहे मित्रांनो खाली, बघू शकता. मस्त थंड पाण्याने आंघोळ करू. आता आपण सॅम्पल बनवलं, सॅम्पल बनवून झालं दाखवतो मित्रांनो. आता सॅम्पल बनवून झालेलं आहे, बघू शकता इकडं इकडं आणि इकडं भरवणं पण चालू आहे मित्रांनो. ते बाहेरच्या किचनला जाऊन बघू काय चाललंय काय नाही मित्रांनो. चला किचनला आलो मित्रांनो, इथं प्लॅटा विटा लावलेलं बघू शकता. परत इकडं सगळं सेटअप रेडी ठेवलेलं आहे, बाउल नाही भरलं फक्त. इकडं बघू शकता, इकडं सगळं इकडे इकडं मेंदू वडे सोडले बघू शकता. मेंदू वडे राकेश भाऊ सोडलेत आता. तिकडं वडे वेडे सगळे स्टॉकमध्ये आहे मित्रांनो. सॅम्पल पण तिकडून आणलेले आणि एक टप खाली पण दिलेलं आहे मित्रांनो. आता आता मित्रांनो मी तर थांबणार आहे जरा वेळ आणि मग खालच्या हॉटेलला जाणार आहे. का बरं वरती श्रावणी दिदी आलेली. चला आता तिकडे जाऊन बघू काय चाललंय काय नाही मित्रांनो. खालच्या हॉटेलला आलेलो आहे, बघू शकता. बाबा वगैरे सगळे तिकडं. इकडं इकडे कांदे कसं चालू होतं, गाणं लावलेलं इकडे बघू शकता. मुलं आता इकडे स्टॉक वगैरे सगळं आहे.
Good morning sir.
हा, गुड मॉर्निंग. आता इकडे बघू शकता, इकडे स्टॉक वगैरे सगळं आहे. इकडं आता लिक्विड बांधणं चालू आहे आणि इकडं आता स्टॉकमध्ये सगळं आहे बघू शकता. इकडं फ्लॅट आहे वगैरे आणि इकडे सॅम्पल सकाळीच दिलेलं आम्ही. आणि बाहेर गर्दी पण कमी मित्रांनो. आता हे बघू शकता, इकडे लिक्विड बनणं चालू आहे. आता मित्रांनो आपण पुढच्या हॉटेलला जाऊ, तिकडे काय चाललंय काय नाही बघू चला. मित्रांनो आता मी खालच्या हॉटेलला आलो आहे, बघू शकतो. त्या पोरा बसला, थंडी लय थंडी आहे मित्रांनो. मामा पण इथं. इकडे आता पोरांचा स्टॉक मारणं चालू आहे, बघू शकता. लिक्विड इकडे पण लिक्विड बांधणं चालू आहे, तिकडे पण बांधणं चालू होतं. तर मित्रांनो मी ते बसणार जरा वेळ आलो आहे, बघू शकता. खालून सगळेजण आहे. आता आपण किचनमध्ये जाऊन बघू काय चालू आहे. इकडं रात्रीचा स्टॉक मारणं चालू होता, बघू शकता मित्रांनो. इकडे पावभाजीचा कांदा कासम ग्रेव्हीचा हे सगळे काटा स्टॉक लावणं चालू होतं. इकडं इकडं मसाले लोट्याचं तंदूरचं. मित्रांनो आता मम्मी येणार खालच्या हॉटेल घेऊन जायचं इकडं खालच्या हॉटेलला मित्रांनो आता.
2 hours later.
मित्रांनो आता कारण थोड्या वेळ मी गेलो तर रेस्टला 2 तास मित्रांनो. 1-2 वाजेपर्यंत खालच्या हॉटेलला होतो, वरती होतो तिथे खाली त्यानंतर रेस्टला गेलो. आता वाजले 4:30 मित्रांनो. खालच्या हॉटेलला चपाती द्यायला चाललो मित्रांनो. चला मी समोरच्या हॉटेलला आलेलो आहे, होऊ शकता. जरा वेळाने थोडा वेळ तिकडे थांबून त्या साईडला इकडे आलेलो आहे. आता इकडे बघू शकता, मामा पण आहे इकडे, मामी पण आहे. आता इकडं नवीन नवीन चॉकलेट आलेत आज, बघू शकता. सारखा बरं हे नवीन केक आलाय 5-5 रुपयाला. म्हणजे लय वेगळं वेगळं असतं आमच्याकडं. हे का इकडं चिप्स वगैरे पण आलेत आज. नारळाची बर्फी बघू शकता मित्रांनो. इकडे शेंगदाण्याचा लाडू आहे. अजून काय इकडं आलेले आहेत बघू शकता. हे भाकरवडी, शेंगदाणे, चिलीमिली.
अजून एक मेनू इकडं.
आता अजून एक मेनू नवीन.
चार चाकी गाडी आहे.
चार चाकी गाडी.
ह्याच्यावरती सार्थक एकदम परफेक्ट मध्ये बसून जाईल बघा.
नाही नाही नाही, मी नाही वाचणार ती.
आणि हा डंपर आहे, जरी त्या गाडीने नाही ओढलं तरी या गाडीने आपण डंपरने ओढू बबूला.
बघू शकता, दोन प्रकारचे आलात आता नवीन. इकडं आता स्टॉक वगैरे सगळं आहे. आता मित्रांनो, मी इथंच थांबणार आहे. मध्ये पण आवरलेलं आहे. इकडं फुल स्टॉक लावलेलं बघू शकता पाठीमागं माझ्या. मी इथं बसलेलो आहे मित्रांनो. बाहेरची धुलाई चालू आहे आता, बघू शकता. पण आता हे पण हॉटेल बंद केलंय, समोरचं पण हॉटेल बंद करून आता मी आलोय. तर मम्मी मी वरच्या हॉटेलला जाणार आहे आणि जिजा पण आमच्या. मित्रांनो, आता वरच्या हॉटेलला आलेलो. सगळं शांत होतं वातावरण. आज काय एवढी गर्दी नाही मित्रांनो. इकडं आतमध्ये आलो ना, हे असं झालं बघू शकता. मी इकडं आज स्टाफसाठी सब्जी बटाट्याची बनलेली आहे. तिकडं अनलिमिटेड रोट्या असतात त्यांना. बघू शकता आता इकडं स्टॉक मारणं चालू आहे. मिरच्या मिरच्या एखाद्यास कधी पण गर्दी होऊ शकते, सांगता येत नाही. राईस मारणं चालू आहे. काय मारताय? बिर्याणी. बिर्याणी. बिर्याणी तयार होते पार्सलसाठी, बघू शकता आता मित्रांनो. आणि इकडं कटिंग चालू आहे आता इकडं. आणि तिकडे रोट्या लावून चालू आहे तंदूरचं तिकडं. मित्रांनो, दाखवतो आता इकडे रोट्या लागणं चालू आहे आता, बघू शकता. इथं आलो ना डायरेक्ट गरम चालू होतं बाहेर, फक्त थंडी. इथं आलो गरम. इथं गरमी होती ना रे, बघू शकता. इथं लय गरम होतं कारण बाहेर लय थंडी, सांगता येत नाही. मित्रांनो, तुम्ही दरवेळी इथंच थांबणार आहे. लावलेलं आहे मित्रांनो. बाहेर आता गर्दी पण कमी आहे, त्याच्यावर मी चाललो मित्रांनो झोपायला. बाय बाय मित्रांनो. शुभरात्र मित्रांनो. उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून जा मित्रांनो.